मित्रांनो, मी ॲडव्होकेट विशाल जाधव. पुण्यामध्ये 2 दिवसापूर्वी ARI टेकडीवर एक दोन विद्यार्थिनींनी ड्रग्ज घेतले आणि ते नशेमध्ये आहेत अशा प्रकारचा व्हिडिओ एक अभिनेते रमेश परदेशी यांनी यूट्यूबवर दिलेला आहे आणि तो व्हिडिओ पूर्ण राज्यामध्ये गाजतोय आणि अनेक यूट्यूबवर किंवा Facebookवर तो मोठ्या प्रमाणात शेअर केलेला आहे. आणि ह्या निमित्तानं 2-3 प्रश्न मला असं वाटतं की एक पालक म्हणून, एक नागरिक म्हणून मला पडलेले आहेत आणि ते आपल्यासमोर शेअर करावे आणि ते अत्यंत तातडीचे आणि महत्त्वाचे आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की रमेश परदेशींनी व्हिडिओ केलेला आहे, पण त्या व्हिडिओमध्ये त्या मुलींचे चेहरे ब्लर करणं आवश्यक होतं. त्यांचा उद्देश तसा नव्हता, परंतु ते अनावधानाने त्यांच्याकडे राहून गेलं असावं. परंतु त्या मुलींचा एक वेगळा प्रश्न तयार झालेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की हा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ग्रुपमध्ये तो चर्चेला आलेला आहे, चर्चेला जातोय आणि पुण्यामध्ये ज्या मुली आहेत हे सगळ्या व्यसनाधीन आहेत का, जे शिकायला आले त्या मुली सगळ्या गैरमार्गाला लागलेल्या आहेत का, अशा प्रकारची चर्चा किंवा अशा प्रकारची काळजी ही पालकांमध्ये आणि नागरिकांमध्ये दिसून येते. तर मित्रांनो, एक लक्षात घेतलं पाहिजे की अनेक विद्यार्थी अत्यंत कष्टाने पुन्हा शिकतायत. ते MPSC करतायत, UPSC करतायत, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतायत. काही काहीमुळं एक वेळ जेवण करून स्वतःची गुजरण करतायत आणि काटकसरीने जगतायत, पालकांची काळजी करत जगतायत. त्याच्यामुळे एकाच मापामध्ये सर्व मुलींना किंवा मुलांना तोलणं आणि त्याचा विचार करणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्याचा परिणाम जे विद्यार्थिनी ग्रामीण भागातून आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये खंड पडू शकतो, पालक त्यांना घरी घेऊन जाऊ शकतात, याच्यामध्ये होऊ शकतो. दुसरा मुद्दा असा आहे की तो मुलींचा व्हिडिओ आहे म्हणून जास्त शेअर केला गेला. हाच व्हिडिओ जर दोन मुलं जर पिलेले असते तर तो शेअर केला गेला असता का? तर मला असं वाटतं त्याचं उत्तर नाही असं येईल. त्याच्यामुळं प्रत्येक वेळी संस्कार आणि मुली याला एकाच मापात तोलून विद्यार्थिनींवर आपण किंवा मुलींवर आपण वेगळं ओझं टाकणं हे चुकीचं वाटतंय. मी त्या घटनेचं अजिबात समर्थन करत नाही. ज्या मुलींनी जे कृत्य केलं ते अत्यंत चुकीचंच आहे, त्याबद्दल आज एक टक्काही शंका नाही. त्याच्यामुळं परंतु ह्या अनावधानाने बाकीच्या मुलींच्या शिक्षणामध्ये खंड पडू नये, सगळ्या मुलांना एक वेगळ्या प्रकारचा शिक्का बसू नये आणि पुण्यातील आणि मुंबईतील मुलं जे शिक्षणासाठी येतात ते अशा प्रकारे धंदे करतात असं होऊ नये म्हणून मला हा व्हिडिओ करावा असं वाटला. पुढचा मुद्दा असा आहे की याच्यामध्ये सरकारी यंत्रणा कुठं आहे? गेल्या 2-3 वर्षापासून किंवा त्याच्या अगोदरपासून उडता पंजाब हा चित्रपट सगळ्या नागरिकांनी पाहिलेला आहे. पंजाबमधला ड्रग्जचा प्रश्न किती गहन झालेला होता, परंतु त्यानंतर गुजरातच्या मुंब्रा पोर्टमध्ये सुरुवातीला 20 कोटीचे सिगारेट सापडतात, ई सिगारेट म्हणतो आपण त्याला, व्यसनासाठी जे वापरले जातात ते. त्यानंतर जवळजवळ 400 कोटीचे ड्रग्ज सापडतात. त्यानंतर जगातलं सर्वात मोठं कन्साइनमेंट 21,000 कोटीचं ड्रग्ज 2 वर्षापूर्वी मुंब्रा बंदरामध्ये सापडलेलं आहे. सरकारने याच्यावर काय पावलं उचललेले आहेत?
सुशांत सिंग राजपूत प्रकरणावरून एक ग्रॅम गांजा वगैरे ह्या प्रकरणावर एवढं किती वादळ उठलं होतं, परंतु त्या मुंब्राच्या प्रकरणामध्ये काही पुढं काय कारवाई झाली, कोणाला अटक झाली, कोणत्या गुन्हेगारांना जेलमध्ये टाकलं गेलं, याच्याबद्दलची कोणतीही चर्चा, कोणतीही कल्पना सरकारने नागरिकांना दिलेली नाही. पुण्यामधला 2 दिवसापूर्वीची घटना आहे, 4000 कोटीचे ड्रग्ज सापडले पुण्यासारख्या शहरामध्ये. विद्येचं माहेरघर आहे, इथं लाखो तरुण इथं शिकायला येतात, शिकतायत, ITचा मोठा हब आहे, परंतु त्याच्यामध्ये काही होत नाहीये. ससूनमधला जो ड्रग माफिया आहे तो पळून गेला, त्यामध्ये सुद्धा काही होत नाहीये. त्यामुळे याच्यामध्ये कुठेतरी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ह्या यंत्रणा कुचकामी ठरतायत आणि याच्यामध्ये त्यांच्यावरची जबाबदारी सर्वात जास्त आहे. परवाच्या ARI टेकडीच्या प्रकरणामध्ये फक्त ते विद्यार्थ्यांवर दोष दाखवला गेलेला आहे, दोष त्यांचा नाहीये. ह्या यंत्रणा, हे ड्रग्ज येतात कुठे नागरिकांकडे, यामध्ये यंत्रणा काय करतायत आणि याच्यामुळे आपण नागरिक म्हणून सरकारला कुठेतरी जबाब विचारला पाहिजे. ते सरकार कोणत्या का पक्षाचं असत नाही, सर्व सरकार हे जनतेला जबाबदार आहेत आणि त्यांनी जबाबदारीने पुढे आलं पाहिजे. आणि जे राज्याचे गृहमंत्री आहेत, देशाचे गृहमंत्री आहेत, या सर्वांनी जबाबदारीने एकत्र येऊन काम केलं पाहिजे. विरोधी पक्षाने आणि सत्ताधारी पक्षाने एकत्र येऊन काम केलं पाहिजे आणि हा ड्रग्जचा जो विषारी वृक्ष आहे हा समूळ नष्ट केला पाहिजे. त्यामुळे माझं असं मत आहे की ह्या ARIच्या टेकडीच्या प्रकरणावरून कृपा करून पुण्यातील मुला मुलींबद्दल, विद्यार्थ्यांबद्दल गैरसमज करून घेऊ नका. आपल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधा आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या कष्टाच्या पाठीशी उभं राहा, त्यांच्यावर विश्वासाने त्यांना जवळ घ्या आणि याचं प्रकरण भांडवल करून मुलींच्या शिक्षणात खंड पडेल अशा प्रकारच्या कोणत्याही प्रकारच्या कॉमेंट आपण Facebook आणि इतर सोशल मीडियावर करू नये, अशी माझी आपल्याला विनंती आहे.